दोन हजार सतरामध्ये सिने अभिनेते सयाजी शिंदे आणि संवेदनशील पटकथा लेखक अरविंद जगताप आणि त्यांच्या सहकार्यानं पालवण या ठिकाणं सह्याद्री देवराई वनप्रकल्प उभा केला. चाळीस एकरामध्ये हा वनप्रकल्प आहे. गेल्या तीन चार वर्षामध्ये काही सुरुवातीला जिल्हा नियोजनानं या पाण्यासाठी निधी पण दिला. मात्र गेल्या त्यानंतर ज्ञानराधाचे कुठे असतील, रोटरी क्लब असतील, बाकीच्या सामाजिक संघटनांनी या पाणीही पुरवलं. मात्र गेल्या दोन तीन वर्षापासून निधी अभावी या ठिकाणी झाडे वाळलेली आहेत. काही काही ठिकाणी जर पाहिलं आपण तर वारंवार येणारे जे पर्यटक, जे समाजकंटक आहेत, त्यांच्यामुळे आगीही लागत आहेत. या ठिकाणी आमची पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांना अशी विनंती की त्यांनी या ठिकाणी यावं, पाहावं आणि पर्यावरण मंत्री खाते त्यांच्याकडे असल्यामुळं एकतर संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये केवळ दीड टक्का वनक्षेत्र आहे, वारंवार दुष्काळाचं संकट ओढावत आहे. सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी येऊन झाडं लावत आहेत, झाडांना पाणी देत आहेत, परंतु जिल्हा प्रशासनाने निधीची तरतूद करण्यात यावी. त्याचबरोबर जे पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये येऊन या ठिकाणी फोटो सेशन करतात त्यांनाही माझी विनंती की जेव्हा तुम्ही प हिवाळ्यामध्ये फोटो सेशन करता, पावसाळ्यामध्ये निसर्गदृश्य, तेव्हा जेव्हा उन्हाळा असेल तेव्हा त्या ठिकाणी भेट द्यावी, या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करावी यासाठी. आणि एक तारखेला जे सयाजी शिंदे या ठिकाणी येणार आहेत त्यांना सर्व प्रशासनाच्या वतीनं आणि सर्वच सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरणप्रेमी, वनप्रेमी त्यांना विनंती करणार आहेत की कायमस्वरूपी पाण्याची व्यवस्था करण्यात यावी. कट.